अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? जातनिहाय जनगणना, जातनिहाय जनगणना. अरे जरांगे तेरी जबरदस्ती, अरे जरांगे तेरी जबरदस्ती.
महाराष्ट्रामध्ये OBC आरक्षण आणि मराठा आरक्षण हा मुद्दा गेल्या काही महिन्यांपासून पेटलेला आहे. तर पुन्हा एकदा या मुद्द्यांवर चर्चा होताना दिसून येत आहेत. या मुद्द्यांमध्ये OBC समिती तसंच काही मराठा आरक्षणासाठी जागृत नेते देखील पुन्हा एकदा उपोषणावर उतरलेले आहेत. यामध्येच आता OBCमध्ये मराठ्यांचा समावेश करून घेण्याची चर्चा सुरू असतानाच OBC समाज बांधवांचा यावर थेट विरोध आहे. तर याबाबत पालघर जिल्हा OBC हक्क संघर्ष समितीच्या वतीने हुतात्मा चौक येथे लक्षणीय उपोषण करण्यात आलंय. जातीनिहाय जनगणना करण्यात यावी, मराठा समाजाला OBCमध्ये आरक्षण देऊ नये, सरसकट कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला देऊ नये, केंद्र सरकारने आरक्षणाची मर्यादा 50% पेक्षा अधिक करावी आदींसह OBC समाज बांधवांच्या न्याय हक्कासाठी हे आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात पालघर जिल्हा OBC हक्क संघर्ष समिती पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नागरिकांचा आवाज हा सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी 27 जून रोजी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस OBC हक्क संघर्ष समिती पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष राजीव पाटील तसंच पदाधिकारी Kundan Sankhe, कार्याध्यक्ष भालचंद्र ठाकरे, उपाध्यक्ष RD Sankhe, याचबरोबर खजिनदार केतन पाटील, कार्यवाह PT Patil तसंच सहकार्यवाह संतोष पावडे हे उपस्थित होते. याचबरोबर महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात या आंदोलनामध्ये आपला सहभाग दाखवला. तसंच या उपोषणानंतर पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मिळून अधिकाऱ्यांना याबाबत निवेदनही दिलंय. पाहूया यावर या ठिकाणी उपस्थित असलेल्या नेत्यांचं काय म्हणणं आहे.
प्रमाणात आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये तर 60% पेक्षाही जास्त OBC समाज आहे आणि या OBC समाजाचा हक्क लाटण्यासाठी जरांगे नावाच्या एका औरंगजेबाच्या औलादीला पुढे करून राजकारण करण्याचा जो घाट घातलेला आहे त्याला आळा घालण्यासाठी म्हणून सर्व OBC महाराष्ट्रातले एक झालेले आणि त्यातला हा प्रकार आज पालघरमधील सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय OBCचे आहेत आणि त्यांचा OBC मधलं जरांगेच्या दबावाखाली आरक्षण मराठ्यांना देण्यासाठी आमचा पूर्ण विरोध आहे. मराठ्यांच्या काही गरीब ऊसतोड कामगार त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे याबद्दल आम्ही कधीही दुमत नाही. पण जरांगेच्या दबावाला झुकून सगळे सोयरे नावाचा शब्द हा पूर्णपणे निघून गेला पाहिजे, कारण हा खूप मोठा शब्द आहे आणि त्यामध्ये सगळे येतात. जर का मराठ्यांना सगळे सोयरे आहेत तर सर्व जाती धर्मांना सगळे सोयरे आहेत. त्यामुळे या महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये कोणी OBC राहणार नाही अशा प्रकारे नको ते लोकांसमोर आणू नये. आणि म्हणून अशा या ज्या जरांगेंनी मागण्या केलेल्या आहेत त्या अवास्तव मागण्या आहेत. त्या मागण्या शासनाने कधी दबावाखाली पूर्ण करू नये. OBCचं आरक्षण 1 टक्काही कमी करू नये. OBC मधलं कुठल्याही प्रकारच्या गरजूंना आरक्षणापासून वंचित राहू नये म्हणून हे आंदोलन जे आहे ते गेले 2 वर्ष झाले आम्ही सातत्याने करतोय, शांततेच्या मार्गाने करतोय. कदाचित हे आंदोलन पुढे उग्रही होऊ शकते, याची दखल शासनाने घ्यायला पाहिजे. आणि म्हणून आपल्या मार्फत मी शासनाला सांगू इच्छितो की OBC किती शांत असला तरी OBC भडकल्यानंतर काय होतं हे आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. म्हणून तुम्हाला परत एकदा विनंती करतो की OBCचं कुठलंही आरक्षण कमी होता कामा नये. जात निहाय जनगणना झालीच पाहिजे, त्यातनं कळेल दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आणि जात निहाय जनगणना हाच सर्व ठिकाणचा बेस आहे. त्यातनं जाती पाती धर्म, त्यांची आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक त्यांची लेवल या सगळ्या गोष्टी कळल्या जातील आणि आपोआपच ज्या कोणाला आरक्षणाची गरज आहे त्याला आपोआपच आरक्षण मिळेल आणि खऱ्या अर्थाने समतोल साधला जाईल असं आमचं सगळ्यांचं ठाम म्हणणं आहे. आणि म्हणून आजचं हे आंदोलन आहे. इथे सर्व पक्षी मंडळी आहेत, त्याची आपण शासनाने दखल घ्यायला पाहिजे.
काय सांगाल, काय मागणार?
तुम्ही बघताय पालघरमधला OBC हा मोठ्या प्रमाणावर आज संघर्षाच्या भूमिकेमध्ये आहे आणि मनोज जरांगे नावाच्या एका नालायक माणसाने, ज्याला काही गमभन समजत नाही, ज्याला घटनेतलं घ समजत नाही, ज्याला डॉक्टर बाबासाहेबांची घटना मान्य नाही, ज्याला आपल्याला आरक्षणातून जो OBC समाजाला देशामध्ये आज आरक्षण मिळालेलं आहे, समाज घटकाला जो आर्थिक स्तर त्याचा खालावला त्याला मिळालेला आहे, त्याच्यातून तो आरक्षणाची मागणी करतोय. ज्या मराठ्यांनी मराठा समाजातल्या लोकांचे साखर कारखाने शिक्षण महर्षी आहेत त्यांना तिकडे न्याय कधी मिळाला नाही, परंतु त्याला OBC मधून आरक्षण पाहिजे. आणि याकरता जो सरकारवर दबावून टाकण्याचा जो प्रयत्न आहे याला उठवून टाकण्यासाठी OBC समाज रस्त्यावर आलेला आहे. आणि मला वाटतं की सरकार अशी कुठलीच हिंमत सरकारने कुठल्याही सरकारने करू नये की ज्या माध्यमातून OBC समाज हा रस्त्यावर उतरेल, तो संघर्षाच्या भूमिकेमध्ये येईल. जे आरक्षण घटनेने मिळालंय तो कोणतरी व्यक्ती उठतो आणि तो आपल्या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला नमवण्याचा प्रयत्न करतो आणि ह्याच्या मागे जर कुठं राजकारण असेल तर राजकारण पण मोडून काढलं पाहिजे. त्या मनोज जरांगे नावाच्या व्यक्तीला जेलमध्ये टाकलं पाहिजे. अशा प्रवृत्ती ठेचून काढणं अत्यंत गरजेचं आहे. नाही या महाराष्ट्रामध्ये सामाजिक जातीय सलोखा हा राहणार नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये जातीय भेद जो कोण निर्माण करत असेल हा मनोज जरांगे करतोय. त्यामुळे ह्याला अटक झाली पाहिजे, ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि OBCचं आरक्षण हे कोणी मनोज जरांगेच्या व्यक्तीने दिलेलं नाहीये, तर हे आरक्षण घटनेने मिळालेलं आहे, मंडळ आयोगाच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आणि म्हणून ह्याच्यावर कारवाई होऊन OBCचं आरक्षण अबाधित राहावं याकरता पालघर जिल्ह्यातला OBC हा संघर्षाच्या भूमिकेमध्ये आहे.
आणि वेळ पडली तर हा समाज, OBC समाज, मग तो आमचा मांगेला असेल, मच्छीमार असेल, कुणबी असेल, वाडवळ असेल, आगरी असेल, कोळी असेल, वंजारी असेल, भंडारी असेल, कोणी असेल, वाडवळ असेल, हा रस्त्यावर उतरून संघर्ष करेल आणि नंतर जे परिणाम होतील ते मला वाटतं हा त्यावेळेला त्या मनोज जरांगेला कळेल की OBCची ताकद ही किती मोठी आहे आणि त्यामुळे सरकारने याच्यावर कारवाई करावी, या आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून मी सरकारकडे मागणी आहे.